नमस्कार मंडळी, मी मिनाज परंग, माझा सिंधुदुर्ग युट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत कुडाळ तालुक्यातून फक्त 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असणारं घावनळे गाव आणि घावनळे येथील खुटवळवाडी या ठिकाणी आहोत. श्री साई सेवा मंदिर हे जे आहे घावनळे येथे, त्या ठिकाणी आपण आहोत. दरवर्षी या ठिकाणी वर्धापन दिन हा अक्षय तृतीयेच्या याच्या दिवशी साजरा केला जातो. विविध कार्यक्रमांचं आयोजन असतं, नाट्यप्रयोग असतात, मुलांचे कार्यक्रम असतात, भजन असतं, फुगड्या असतात, या सर्व कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन असतं. ह्या ठिकाणी जो उत्सव आहे त्याची जी काही प्रचिती आली आहे या भक्तगणांना, ती सुद्धा या ठिकाणी काही जे साई भक्तजन आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न आहे, त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तो सुद्धा या आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून असणार आहे. माझा सिंधुदुर्ग मिनाथ पारंग या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आता भक्तजन या ठिकाणी येत आहेत. सत्यनारायण महापूजा होती, त्यानंतर आतमध्ये श्री साईबाबा दर्शन सुद्धा आहे. सर्व भाविक या ठिकाणी येत आहेत. संध्याकाळची वेळ आहे. रात्र जिल्हास्तरीय रेकॉर्ड डान्सच्या स्पर्धा आहेत. कालच्या रात्रीला महामोचे माडकर दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला यांचा नाट्यप्रयोग सुद्धा सादर झाला. हे जे सर्व काही सोहळा जो आहे, उत्सव जो आहे, हा आपल्या माझा सिंधुदुर्ग मिनाथ पारंग युट्यूब चॅनलच्या माध्यमातून असणार आहे. माझ्यासोबत तुम्ही शेवटपर्यंत असत राहा. चला तर जाणून घेऊया. तसंच हे जे आपण आता पाहत आहात या गाभाऱ्यामध्ये रवींद्र मेस्त्री ही सर्व जी पूजेची जी कामं आहेत ती ते स्वतः या ठिकाणी करत असतात. सर्व देखभालसुद्धा या ठिकाणी असणारी कायमस्वरूपी हे स्वतः करत असतात. आणि आज ते आपल्या या श्री साई सेवा समितीच्या वतीने सेवा करत असताना पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळत आहेत.
तथा नाना राणे, गाव घावनळे, वाडी आमची खुटवळवाडी. या खुटवळवाडीच्या साईधाम नामक साई मंदिरातून मी आपल्याशी थोडी हितगुज करू इच्छितो.
साई मंदिराच्या उभारणी संदर्भात मी आपल्याला थोडीशी कल्पना देऊ शकतो. याची पूर्वपीठिका अशी आहे, 1976 साली पहिल्यांदा मला शिर्डीला जाण्याचा योग आला. शिर्डीला मी माझ्या मित्रांच्या सोबत गेलो असताना त्या ठिकाणचा परिसर आणि तिथली बाबांच्या प्रचिती मला त्या भागामध्ये गेल्यानंतर स्वतः समजलं. तिथून मी साई स्नेहांकित झालो आणि त्याच्यानंतर मुंबईला आल्यानंतर इथं सामाजिक कार्य गेले 50 वर्ष चालू, अविरत चालू असताना माझ्या डोक्यात ही एक कल्पना होती. ती माझ्या समविचारी 7 लोकांना मी हा विषय विशद केला की आपल्या गावामध्ये एक साई मंदिर, एक छोटासा का होईना, एक मठ आपल्याला उभा करायचा आहे. माझ्या बरोबरच्या साई समविचारी मित्रांनी, सहकाऱ्यांनी मला दुजोरा दिला आणि आम्ही तिथे कामाला सुरुवात केली. त्यानंतर आमचं मुख्य कार्यस्थळ होतं हे आमचं खुटवळवाडी, ज्या ठिकाणी आपण आता बोलतो आहोत. घावनळे गावच्या पूर्वेला, कुडाळ तालुक्याच्या पूर्वेला 7 किलोमीटरच्या अंतरावर ही खुटवळवाडी वसलेली आहे. घावनळे गावचा एक भाग आहे, एक वाडी आहे. तर त्यामुळे या ठिकाणी साईबाबांचं मठ व्हावा ही आमची इच्छा. त्या माध्यमातून आमचं एकमत साथी लोकांचं झाल्यानंतर आम्ही एक ट्रस्ट फॉर्म करण्याचा प्रयत्न केला आणि त्या ट्रस्टला आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. साई प्रतिष्ठान खुटवळवाडी या नावाने ही ट्रस्ट 1989 साली आम्ही मुंबई येथे नोंदणी केली आणि त्यानंतर आपल्या कामाची सुरुवात झाली. सुरुवातीला मुंबईला काम करत असताना आमचं कार्यस्थळ किंवा आमची कर्मभूमी ही आमची वाडी असल्यामुळे खुटवळवाडीच आहे. त्यामुळे या ठिकाणी आल्यानंतर इथला जो शेतकरी वर्ग होता, इथे जी आमची सहकारी मित्रमंडळी होती, यांच्याशी हा विषय आम्ही विशद केला आणि त्यानंतर बक्षीसपत्रादाखल इथल्या शेतकरी मंडळीने ज्या ठिकाणी आपण साईधाममध्ये आता बसलेलो आहोत त्या ठिकाणची जवळपास 22 गुंठे जागा वेगवेगळ्या 6 जमीनदारांनी आम्हाला या ठिकाणी बक्षीसपत्र म्हणून देण्याची कबुली दिली. त्यानंतर साईबाबांच्या या साईधामसाठी साथी अनुयायांनी, माझ्यासोबतच्या सहकाऱ्यांनी मुंबईमध्ये सुरुवात केली आणि त्याचप्रमाणे गावचे जे माझे कर्तव्यदक्ष शेतकरी लोक होते, मित्रमंडळी होते, त्यांच्या माध्यमातून आम्ही इथल्या कार्याला सुरुवात केली. मला सुरुवातीलाच विशद करावंसं वाटतं की दिगंबर शिवराम पारकर या नावाच्या व्यक्तीने इथे पुढाकार घेऊन 40 फूट रुंद आणि 60 फूट लांब असं भव्य व्यासपीठाच्या वरती साईबाबांची स्थापना व्हावी ही ज्यावेळी आम्ही त्यांना कल्पना सांगितली तर याचं पूर्णपणे गावच्या शेतकरी वर्गाला आणि आपल्या सहकाऱ्यांना समजून सांगण्याचं काम मुख्यत्वे त्यांनी केलं. नंतर बाकीचे जे ग्रामस्थ होते त्यांच्याशी आम्ही ह्या गोष्टी चर्चा केल्यानंतर साईबाबांचं मंदिर आज ज्या ठिकाणी 31वा वर्धापन दिन या ठिकाणी आम्ही साजरा करतो आहोत, तर या दिवसाची मुहूर्तमेढ ही अक्षय तृतीया 1993 साली झाली. त्याचं निमित्त असं झालं की 1989 ते 93 पर्यंत 6 वर्षात जवळपास 3.5 लाखाच्या वरती फंड या 3.5 वर्षात आम्ही त्यावेळी जमा केला आणि त्या माध्यमातून हे भव्य व्यासपीठ आणि साईबाबांचं जे ज्या ठिकाणी आम्ही आता आसनस्थ बाबा झालेले आहेत ती छोटंसं मठ म्हणा किंवा मंदिर हे आम्ही उभं केलं. आणि त्यामध्ये प्रामुख्याने गावातल्या लोकांनी जो काही सहकार्य केलं आणि त्याचप्रमाणे मुंबईतल्या लोकांनी जे काही सहकार्य केलं आणि त्यामुळेच आम्ही हे मंदिर उभं करू शकलो. 1993 साली मुंबई येथून आम्ही ही साईबाबांची मूर्ती या ठिकाणी कुडाळच्या बाजूला कविल गाव आहे त्या ठिकाणी साई दरबार आहे, त्या ठिकाणी 1993 साली आम्ही ती मूर्ती मुंबईवरून आणली आणि तिथून या ठिकाणी वाजत गाजत मूर्ती 1993 साली आणली. मधल्या काळात पंडित आबाजी पणशीकर लिस्टरला लंडनला राहणारी व्यक्ती या ठिकाणी येऊन मंदिराचं काम चालू असताना आम्हाला शुभेच्छा देऊन गेली, हे मुद्दाम नमूद करावंसं वाटतं, कारण त्यांनी आम्हाला दिलेली एनर्जी ही अतिशय प्रेरक ठरली आणि तेच आजही आम्हाला मार्गदर्शक नेहमी वाटतात. कुठच्याही कार्यक्रमाला आम्हाला त्याची खास करून आठवण येते. नंतर दिवसामागून दिवस जायला लागले आणि आजूबाजूच्या परिसरात संपूर्ण खुटवळवाडी पंचक्रोशीमध्ये साईबाबांच्या मंदिराचा गाजावाजा व्हायला लागला. हा म्हणता म्हणता 10-15 वर्ष कधी निघून गेली समजलंच नाही. पण त्याचप्रमाणे जसे जसे दिवस जात होते तसे तसे नवीन कार्यकर्ते उभे राहिले आणि या माध्यमातून साधारण अंदाजे 15 वर्षानंतर साई सेवा समिती या नावाची व्यवस्थापक समिती आम्ही इथल्या स्थानिक लोकांना कल्पना देऊन त्यांनी ती उभी केली आणि त्याच्यात खास करून मुंबईकरांचा चांगली बॅकिंग त्यांना होतीच, परंतु त्यांच्यामुळेच आपल्या इथला गावचा जो स्थानिक तरुणांचा युवकांचा ग्रुप नशिबाने एक चांगला एकच ग्रुप असल्यामुळे आमच्याकडे या ठिकाणी समविचारी अशी तरुण मंडळी एकत्र आली. विशेषतः मी तुम्हाला सांगू इच्छितो, या साई सेवा समितीमध्ये अध्यक्ष म्हणून आजचे योगेश पारकर एक कर्तव्यदक्ष अध्यक्ष या संस्थेला लाभलेले आहे. त्यानंतर सेक्रेटरी म्हणून संदीप पारकर, संदीप वसंत पारकर, खजिनदार म्हणून भाई बिले, नंतर एक आमचे उपाध्यक्ष सध्या दुर्दैवाने आजारी आहेत ते सचिन मेस्त्री, अशी काही यंगस्टर मुलं आणि इतर 21 त्यांचे कार्यकारिणी सदस्य अशी यंगस्टर तरुण मंडळी मिळाल्यामुळे या मंदिर जे 40 फूट रुंद आणि 60 फूट लांब एवढ्याच आमची जी कल्पना होती, हा म्हणता म्हणता स्वतःच्या मेहनतीने, स्वतःच्या कष्टाने या मुलांनी 40 फूट रुंद आणि 130 फूट लांबीचं भव्य व्यासपीठ या ठिकाणी बनवलेलं आहे. आणि हा संपूर्ण परिसर हा संपूर्ण साईमय करून टाकण्याची ही पूर्ण जादू ह्या तरुण वर्गाची आहे. आणि याचे 100% मार्क्स मी या इथल्या तरुण पिढीला, विशेषतः त्याच्यामध्ये महिलांचा एक मेजर ग्रुप आहे. आज या कार्यक्रमासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत या इतंभूत वस्तू ही कल्पना या महिलांनी आपल्या फंडातूनच संस्थेकडून 1 रुपया न घेता स्वतः पदरमोड करून स्वतः प्रत्येक महिन्याला काही सर्टन रक्कम बाजूला करून या ठिकाणी लाखो रुपयाची आज आमच्याकडे काही भांडी वगैरे या ठिकाणी जी लागतात कार्यक्रमाला ती सगळी या लोकांनी स्टेप बाय स्टेप जमा केली. आणि एक संघ महिला वर्ग ह्या माझ्या वाडीमध्ये असल्यामुळे या ठिकाणचे कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे सर्वांग सुंदर होतात. पण हे पण मला नमूद करायला पाहिजे की इथल्या तरुण मंडळींना किंवा इथल्या महिलांना किंवा मुलींना किंवा तरुण युवकांना चांगलं मार्गदर्शन आमच्या मुंबईकरांचं मिळतं. <clears throat> घराघरामधली मंडळी जी मुंबईला आहे ही मंडळी या गावच्या लोकांशी आपलं मार्गदर्शन किंवा चांगलं काय असेल तर त्याच्या मागे त्यांना सतत अनुकरण करत असल्यामुळे साहजिकच त्याचा प्रभाव या गावच्या लोकांवर पडतो. आणि गावातली माणसं आल्यानंतर आमचं एक दुसऱ्याशी चांगलं कनेक्शन असल्यामुळे, कोऑर्डिनेशन चांगलं असल्यामुळे मुंबई आणि गाव, त्यामुळे इथले कार्यक्रम सुद्धा खूप चांगल्या प्रकारे, चांगल्या थाटामाटामध्ये आणि स्टँडर्ड कार्यक्रम होतात. विशेषतः मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी होणारे सामाजिक कार्य, धार्मिक कार्याबरोबर सामाजिक कार्यही खूप चांगल्या प्रकारे होतं. मग ते शिक्षण असू दे, आरोग्य सुविधा असू दे, इतर गावचे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून येणाऱ्या काही योजना असू दे किंवा मनोरंजनाप्रमाणे इतर काही कार्यक्रम असतील किंवा जे वार्षिक काही ठरलेले कार्यक्रम आहेत, हे अतिशय चांगल्या प्रकारे व्यवस्थितरित्या छान सुंदर प्रकारे या ठिकाणी व्यवस्थापना अतिशय चांगल्या प्रकारे चोख केली जाते. विशेषतः मी तुम्हाला सांगू इच्छितो, आमची 7 लोकांचा ग्रुप गेल्यानंतर आता नवीन मुंबईतले काही कार्यकर्ते खूप चांगला पुढाकाराने काम करतायत. त्याच्यामध्ये मी विशेषतः मगाशी तुम्हाला म्हणालो की गेल्या 5 वर्षापूर्वी आम्ही एक स्मरणिका काढली. सुरुवातीला आमचं बजेट होतं एक 50,000 रुपये आपण फंड जमा करावा. हा म्हणता म्हणता ते 50,000 न ठेवता 5 लाखाचा संकल्प करून तिथपर्यंत जाण्याची झेप घेण्याची तयारी ह्या मुलांच्या कुठून आली ते शेवटी साईबाबांनाच माहिती. आणि मी खास करून हे करेन की माझ्याकडे एक उमदा कार्यकर्ता आहे, जे आमचे संस्थेचे इथले साई सेवा समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांचे थोरले बंधू नागेश पारकर यांनी जवळपास अर्धा फंड, 2.5 लाखाचा फंड स्मरणिकेमध्ये आपल्या गुडविलने मुंबईतून जमा करून दिला होता. त्याच्यानंतर इथे वैभव बिडिये हा नागेश पारकरांसारखाच काम करणारा उमदा मुलाने लाखो रुपयाच्या जाहिराती या परिसरामध्ये मिळवून दिल्या, हे मला खास करून सांगावं लागेल. कारण त्या स्मरणिकेचे 5 लाख रुपयामध्ये या दोघांचा सिंहाचा वाटा आहे, वैभव बिडिये स्थानिक आणि मुंबईकर आमचा नागेश पारकर. त्याबरोबर सगळ्यांनी घराघरामधून कोणी विथ बेस्ट कॉम्प्लिमेंट्स म्हणून म्हणा किंवा काही पुण्यस्मरण म्हणून म्हणा, असे जाहिराती देऊन एवढा मोठा फंड उभा झाला. आणि त्याच माध्यमातून आता हे भव्य दिव्य असं मंदिर या खुटवळवाडी परिसरामध्ये घावनळे गावामध्ये आज या ठिकाणी आपण पाहतो आहोत. तर असं एक सुंदर कल्पना इथे आली. इथे आल्यानंतर जरी आमचा गर्भित अर्थ असला की एक गावाला किंवा वाडीला आपल्याला एक सुंदर असं व्यासपीठ असावं की ज्या ठिकाणी गावचा कष्टकरी आणि श्रमजीवी जो वर्ग आहे तो एकत्र बसून आपली सुखदुःख एक दुसऱ्याला सांगून त्याच्यावर काहीतरी सोल्युशन चांगलं मिळेल, याच्यासाठी एक व्यासपीठ हवं होतं. आणि ते व्यासपीठ या साईरामच्या माध्यमातून, या साई मंदिराच्या माध्यमातून लोकांना मिळालेलं आहे. त्यामुळे भजन कीर्तनाबरोबर इतर काही सामुदायिक काही प्रश्न असतील, तंटे वितंडे काही असतील, कदाचित दुर्दैवाने तयार झालेच तर या ठिकाणी ते शमवले जातात. लोकांच्या मनातली काही भेदभावना असेल तर ती या ठिकाणी क्लिअर केली जाते. असे याच्यासाठी हे खूप चांगलं व्यासपीठ निघालं. केवळ मंदिरात बसून टाळ कुटत बसण्यापेक्षा सामाजिक प्रबोधन करणं, लोकांना चांगलं मार्गदर्शन करणं, जगाच्या पाठीवर चाललेल्या गोष्टींचं डिस्कशन करणं वगैरे वगैरे ह्या चांगल्या गोष्टी या ठिकाणी होतात. आणि खूप चांगला समविचारी वर्ग, विशेषतः तरुण वर्ग या साईबाबांच्या मंदिराच्यामुळे एकत्र आला किंवा एक विचार कुठेतरी यांचे जमल्यामुळेच हे असं भव्य दिव्य मंदिर या पंचक्रोशीमध्ये, कुडाळच्या पूर्वेच्या पंचक्रोशीमध्ये या ठिकाणी उभं झालं. आणि ही घोडदौड 31 वर्ष या ठिकाणी ही पुढे पुढे चालू आहे. कारण या ठिकाणी येणारी माणसं श्रद्धेने येतात. श्रद्धेने आल्यानंतर या ठिकाणी प्रत्यक्ष भले आम्ही अंधश्रद्धेवाले नसलो तरी वस्तुस्थिती डोळ्या नजरेसमोर ठेवल्यानंतर भक्तिभावाने अशा काही आमच्या या ठिकाणी चमत्कार घडलेले आहेत. ते प्रत्यक्ष याची डोळा याची ते आम्ही बघितलेले आहेत. बाबा या ठिकाणी आल्यानंतर केवळ 24 फूट रुंद दरवाजातून 22 फूट रुंद दरवाजातून 24 फूट रुंदीची मूर्ती जाते, इथूनच चमत्कार दाखवायला सुरुवात केली. त्यामुळे बाबांवर जो श्रद्धा ठेवतो त्याचे सगळे प्रश्न निश्चित केव्हा तरी श्रद्धा सबुरीच्या माध्यमातून क्लिअर होतात. हे आम्ही आतापर्यंत बघत आलो, अनुभवत आलो आणि त्याची प्रचिती या ठिकाणी लोकांना येते. त्यामुळे लोक भाविकतेने श्रद्धेपोटी या ठिकाणी येतात आणि आपलं भलं चांगलं करून जातात आणि एक गावाला शांततेचा मार्ग दाखवणारा एक व्यासपीठ आमच्या माध्यमातून या ठिकाणी उभं झालं, याचा मोठा अभिमान वाटतो. आणि त्याचबरोबर आजची तरुण पिढी ही एका चांगल्या मार्गाला त्या साई सेवा समितीच्या माध्यमातून लागली आणि पुढे जाते, हे बघून आमच्यासारख्या ज्येष्ठ माणसांना खूप बरं वाटतं. एवढंच मी सांगू शकतो. ओम.
अशा प्रकारे आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण बघितलं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका आणि कुडाळ तालुक्यातील घावनळे गाव हे जे आहे, ह्या घावनळे गावातील खुटवळवाडी या ठिकाणी असणारं श्री साई सेवा मंदिर जे प्रतिष्ठान यांनी या ठिकाणी सेवा देण्याचं काम केलेलं आहे. साई सेवा प्रतिष्ठान हे सर्व आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण बघत आहोत. खूप छानरित्या ह्याची रचना आहे. तब्बल 31 वर्ष ह्या मंदिराला झालेले आहे. दरवर्षी ह्याची प्रतिष्ठापना केली जाते. हे सर्व आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी सत्यनारायण महापूजासुद्धा होती, ती सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे.
नमस्कार. साई सेवा समिती खुटवळवाडी 31वा वर्धापन दिन अक्षय तृतीयेला दरवर्षीप्रमाणे यंदाही साजरा होत आहे. त्या अनुषंगाने कालपासून आमच्याकडे कार्यक्रम चालू झालेले आहेत. जसे की काल सकाळी बाबांचे अभिषेक झालेला आहे, त्यानंतर दुपारी महाआरती, नंतर महाप्रसाद झालेला आहे. संध्याकाळी नंतर आपल्या परिसरात साईबाबांची पालखीची मिरवणूक होते. त्यानंतर संध्याकाळी इथे आरती होते, नंतर महाप्रसाद होतो पुन्हा रात्री. आणि त्यानंतर रात्री मामा मोचेबंडकर दशावतार नाट्य मंडळ यांचा नाट्य प्रयोग झाला होता. आजचा दुसरा दिवस अक्षय तृतीयेचा.
अक्षय तृतीयेचा दुसरा दिवस सकाळी बाबांचा अभिषेक झालेला आहे. त्यानंतर सत्यनारायण महापूजा, त्याच्यानंतर होम हवन आणि आरती, महाआरती झालेली आहे. त्यानंतर महाप्रसाद दुपारी आटपलेला आहे. त्यानंतर आता महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झालेला आहे. आता संध्याकाळी आमच्याकडे एक बुवा, पखवाजवादक बुवा पालव यांचा एक सोलो वादनाचा कार्यक्रम होणार आहे. तदनंतर बंधुप्रेम कुटुळवाडी आणि साई सेवा समिती कुटुळवाडी यांच्या संयुक्त अनुषंगाने जिल्हास्तरीय रेकॉर्ड डान्स स्पर्धाचं आयोजन केलेलं आहे. अशा पद्धतीचा हा 31वा वर्धापन दिन आम्ही साई सेवा समिती कुटुळवाडी साजरा करत आहोत. माझं सर्व भाविकांना विनंती आहे की तुम्ही या कार्यक्रमाला दरवर्षी एक अक्षय तृतीयेच्या आदल्या दिवशी आणि अक्षय तृतीये दिवशी असा 2 दिवसाचा कार्यक्रम असतो आमच्याकडे. तुम्ही येऊन इथे साईबाबांचं दर्शन वगैरे घेऊन. माझा सिंधुदुर्ग मीनानाथ वारंग यांनी आमच्या कार्यक्रमाला हजेरी लावून या कार्यक्रमाचं चित्रीकरण आपल्या समोर दाखवलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचे खूप खूप आभार आणि सर्वांनी सिंधुदुर्ग माझाला लाईक करा, आणि कमेंट करा.
सबस्क्राईब करा आणि
अशा प्रकारे आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण बघितलं कुडाळ तालुक्यातील घावनळे गाव खुटवळवाडी या ठिकाणी असणारं श्री साई मंदिर. गेले 2 दिवस 31वा वर्धापन दिन सोहळा याचं जे आयोजन आहे, चित्रीकरण आहे, ते आपल्या या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. पुन्हा एकदा नवीन कंटेंटसोबत असणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.